मुंबई आग्रा महामार्गावर ओझर येथे खाद्य संस्कृतीत वाचन चळवळीच्या प्रणेत्या व ज्यांना पुस्तकांची आई म्हणून अल्पावधीतच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ज्यांची ओळख झाली त्या सौ भीमाबाई संपत जोंधळे यांनी पुस्तकाचे हॉटेल हे सुरू करून ज्ञानरूपी गंगेचे उगम केले असे म्हणायला हरकत नाही. खाद्य संस्कृतीत वाचन संस्कृती रुजू शकते हा विचार करून हॉटेलमध्ये वाचनालय उभारले. ही कल्पना अनेकांना नवी आणि अनोखी वाटली आणि कालांतराने ग्राहकांनी देखील या संकल्पनेचे स्वागत केले. पुस्तक माणसाचा चांगला मित्र असतो या हेतूने आजी विविध रुग्णालयांमध्ये दाखल असलेल्या रुग्णांना मोफत पुस्तके भेट देतात. आजाराच्या कठीण काळात पुस्तकाच्या माध्यमातून वाचनानंद मिळावा आणि रुग्णाचे आरोग्य सुधारावे तो हेतू ठेवून ते काम करत आहेत. याच कारणामुळे आजींच्या वाचन चळवळीच्या कार्याची दखल घेऊन महाराष्ट्रातील अनेक नामवंत संस्थांनी त्यांचा सन्मान केला आहे. याच निमित्ताने सर्व धर्म समभाव या लोकप्रिय संघटनेचे संस्थापक अध्यक्ष रिटायर्ड DSP central जेलचे GK Gopal, उपाध्यक्ष डॉक्टर लक्षराज सानप, महासचिव माधुरी भोळे, सचिव मंदा फड, सहसचिव प्रियंका जोशी, प्रसिद्धी प्रमुख संजय बोडके व प्रमुख सल्लागार गोकुळ लोखंडे या समितीने पुस्तकांची आई सौ भीमाबाई संपत जोंधळे यांना आपल्या संस्थेच्या माध्यमातून समाजभूषण पुरस्कार देऊन गौरविण्यात येणार असल्याचे पत्र त्यांनी भेट घेऊन त्यांना देण्यात आले. समितीच्या वतीने त्यांचे उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन या पुरस्काराकरिता निवड करण्यात आली असून हा पुरस्कार भारताचे माजी मंत्री तथा महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते प्रदान करण्यात येणार असून सौ भीमाबाई जोंधळे यांचे सर्वधर्म समभाव या समितीच्या वतीने त्यांच्या कार्यास सलाम व पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा दिल्या.
माझं नाव प्रवीण जोंधळे. खरं तर वाचन संस्कृतीचा आज जो काही परिस्थिती आपण बघतो आहे, त्या वाचन संस्कृतीला कुठेतरी एक चांगली स्थान देण्याचं गरज आहे. आपल्या सगळ्या गोष्टींचं जर मूळ बघितलं तर पुस्तकं आहे. आज पुस्तकं भरमसाठ निघत आहे, पण वाचक मिळत नाही आहे. नवा वाचक जोडला जावा त्या उद्देशाने ह्या पुस्तकांच्या हॉटेलची निर्मिती झाली. आज ग्रंथालयाकडे लोकांचा पावलं वळत नाही, पण हॉटेलमध्ये लोकं येतात. मग हॉटेलमध्ये येणाऱ्या लोकांना वाचनाचा संस्कार द्यावा. खाद्य संस्कृतीत वाचन संस्कृती कशा पद्धतीने रुजवली जाईल याचं एक उत्तम उदाहरण म्हणून आम्ही आज पुस्तकांचं हॉटेल हे उभं राहिलं. एखाद्या वास्तूचं नावच बदलणं हे त्या वास्तूचं वेगळेपण असतं. रिलॅक्स कॉर्नर नावाने सुरू केलेला हा व्यवसाय आज पुस्तकांच्या हॉटेल या नावाने ओळखलं जातं. आज 25 पुस्तकं आज आम्ही टेबलवर वाचायला ठेवले होते. आज 25 पुस्तकांचे जवळजवळ 5000 पुस्तकं इथं येणाऱ्या प्रत्येक ग्राहकाला उपलब्ध करून दिलेले आहेत. याच्यातला मुख्य उद्देश हाच आहे की हॉटेलमध्ये तुम्ही काही आलं आणि घेतलं पाहिजे असं नाही, पण पुस्तक वाचलं पाहिजे, हा आमचा उद्देश आहे. वाचन संस्कृती जी काही अवस्था आहे वाचन संस्कृती, तिला ऊर्जितावस्था आणून ही लोकाभिमुख करण्याचा हा मानस आहे.
परिस्थितीनं मला शिकवलं. माझ्या शेतीत केमिकलचं पाणी उतारलं. मग मुलाला शिकवायचं कसं, शिक्षण द्यायचं कसं, ह्या मार्गामुळं मी पेपरची एजन्सी घेतली. मला आवड पेपरामुळं वाचण्याची निर्माण झाली. मुलगा माझा नववीला असताना पेपर एजन्सी घेतली. हळूहळू मग जगायचं कसं, मुलाला शिकवायचं कसं, मी चहाची टपरीची सुरुवात केली. 2.5 रुपये चहा ऐकला भाऊ मी. टपरीवरही पण मी 25 पुस्तकं ठेवली होती. असं करता करता मग नेटशेट, मग हळूहळू गाळे बांधले. माझ्या मुलाचं प्रकाशन होतं. मग दर टॅबलावर मी मेनू कार्डऐवजी पुस्तकं ठेवली. आलेले कस्टमर आता नाश्त्याच्या आधी पुस्तक हातात घेते आहे. मोबाईल बाजूला गेला आणि पुस्तक हातात आलं, त्याच्यात मला भरभरून आनंद वाटतो. दादा भुसे, निलिमा गोरे, तुम्हाला सांगते शेफाली भुजबळ, अनेक मंत्री येऊन गेले.
हं. हं. हं.
आता कोण कोणाचे नाव सांगू, मोठे मोठे व्यक्ती येऊन गेलेत माझ्याकडं.
बरं, ठीक आहे.
परत अमोल कोल्हे, असे मस्त मंत्री येऊन गेले.
हं, हं.
दररोजचे तर मला 100 तर व्यक्ती भेटते. मी असा संदेश देईल, वाचनाने पिढी दूर चालली. हातात पुस्तक घ्यावा, तिनं वाचावा. हातात पुस्तक घेतलं तरी मला ऊर्जा वाढते आणि मला भरभरून आनंद वाटतो. प्रत्येकाने 4 ओळी जरी वाचल्या, 100 माणसातून निदान 25 लोक तरी अर्धा तास बसून पुस्तक वाचते, त्याच्यात मला समाधान वाटते. साहेब माझ्या तिडं आले, नाव घेते भीमाबाई माझं नाव.
अतिशय छान आणि सुंदर असं सादरीकरण केलेलं आहे.
<laughs> व्हेरी गुड. सुंदर झालंय.
संपूर्ण महाराष्ट्राला अनाथांची माय म्हणून सिंधुताई सपकाळ ह्या परिचित आहेत, परंतु पुस्तकांची माय भीमाताई जोंधळे आज NASHIK जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध आहेत. त्यांचा हा आगळा वेगळा उपक्रम पुस्तकांचं हॉटेल या माध्यमातून आज आम्ही आमच्या सर्व धर्म समभाव संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय गोपाळ साहेब आणि मी आज इथे भेट दिलेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या 23 डिसेंबरला आम्ही एक साहित्य संमेलन हे मोठ्या प्रमाणामध्ये एक आयोजन केलेलं आहे. त्याच्यामध्ये ताईंसारखं आईंसारखं जे त्यांचं उत्तुंग कार्य आहे अशा लोकांची निवड करून त्यांचा सन्मान करायचा, त्यांचा गौरव करायचा असं ठरवून आज आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. भारताचे अर्थ तज्ज्ञ आणि माजी मुख्यमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या हस्ते हा सत्कार करण्यात येणार आहे. तर या सत्कारासाठी आज आईंची आम्ही निवड केलेली आहे आणि त्यांना त्या संदर्भात आज त्यांना पत्र देण्यासाठी आम्ही आज इथे आलेलो आहोत. आणि त्यांनी आम्हाला ह्या पुस्तकाच्या हॉटेलची जत्रा, यात्रा आणि सर्व दर्शन त्यांनी आज घडवलेलं आहे. हे चालतं बोलतं विद्यापीठ पाहून मन भारावून गेलेलं आहे.
एक साहित्यिक असल्यामुळे कधी काळी भीमाबाईचं पेपरात आलेलं नाव मी पाहिलं आणि गेल्या एक वर्षापासून उत्सुकता होती, पण ती स्वप्न माझं आज पूर्ण झालं. भीमाबाई पाचवी झालेली एक महिला असंख्य अडचणीवर मात करून आणि मुलाच्या जीवनाला सुद्धा त्याच्यात झोकून देऊन असंख्य साहित्यिक प्रेमी किंवा वाचन संस्कृती कशी सुधारित होईल यासाठी त्यांनी प्रयत्न केला. म्हणून पहिल्याने मी सर्व बोलण्याच्या अगोदर भीमाबाई तुम्ही शतायुषी व्हावी अशी माझी मनापासून इच्छा आहे. एवढा मोठा आवाका पाहण्यासाठी आमचे पत्रकार मित्र लोखंडे यांना मी आग्रह केला आणि लोखंडे साहेब आपण जाऊया, भीमाबाईंनी काय पराक्रम केला एकदा बघूया. ते लगेच तयार झाले. आम्ही धावपळ करत आलो. योग चांगला आहे, त्यांची चिरंजीव आई भेटल्या, संपूर्ण याचं आम्ही त्यांच्या हॉटेलचं दर्शन घेतलं. अशी माता प्रत्येक घरात जर पैदा झाली तर मला नाही वाटत ही मोबाईलची संस्कृती जाऊन पुस्तकाची संस्कृती ह्या देशामध्ये जीव घेईन असं माझं प्रामाणिक मत आहे. आई, तुमचा अभिमान मला खूप वाटला, त्यामुळे मी 23 डिसेंबरला एका मोठ्या नेत्याच्या हस्ते आपला भव्य सत्कार करणार आहे. त्याच्यात तुम्हाला फेटा बांधणार, मोठं शिल्ड देणार, सर्टिफिकेट देणार आणि तुमचा सत्कार करणार. ती सर्व आमचं जग पाहणार आहे. तेव्हा आपण जातीने हजर राहावी ही विनंती.